बातमी, बदलापूर नंतर आता अंबरनाथमध्येही अल्पवयीन मुलीचा विनयभंग करणाऱ्या एका नराधमाला अटक करण्यात आली आहे. नऊ वर्षाच्या मुलीला शौचालयात नेण्याच्या बहाण्यानं या आरोपीनं तिचा विनयभंग केलाय. पोलिसांनी पस्तीस वर्षीय आरोपीला बेड्या ठोकल्यात. बदलापूर प्रकरणानंतर पोलिसांनी तक्रार दाखल झाल्यावर पोलिसांनी तत्काळ कारवाई करून आरोपीला अटक केली आहे. आरोपीला न्यायालयात हजर करून त्याची पोलीस कोठडी घेतलेली आहे. अंबरनाथमध्ये अल्पवयीन मुलीचा विनयभंग झालाय.
अंबरनाथ पोलीस स्टेशनला काल एक अ, गुन्हा दाखलेला दाखल झालेला आहे. एक अल्पवयीन मुलगी सार्वजनिक शौचालयामध्ये प्रतिविधीसाठी गेली असता त्या ठिकाणी असणारा आरोपी जो आहे कांबळे नावाचा संतोष आनंदराव कांबळे, वय पस्तीस वर्ष, याने त्या मुलीचा अ, तिला एक फिल्म दाखवली, जवळ घेतलं, तिला अ, तिचा विनयभंग केला. या प्रकरणी तिच्या आईने काल ज्यावेळेस आमच्याकडे तक्रार दिली, तात्काळ सदर प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आरोपीला अटक करून कोर्टापुढे हजर करून त्याचा पी सी आर घेण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.